नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचं स्वागत आहे. Latur urban cooperative bank limited मार्फत नवीन भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे. जाहिरातीनुसार जी सरळ मुलाखत आहे, या मुलाखतीद्वारे विविध पदांची भरती केली जाणार आहे. अधिकृत जाहिरातीबद्दलची माहिती पाहूयात. अधिकृत जाहिरात आहे, Latur urban cooperative bank limited Latur यांच्यामार्फत सरळ मुलाखतीद्वारे एकोणीस शाखा आणि बाराशे चौदा कोटी व्यवसाय असणाऱ्या महाराष्ट्रातील अग्रगण्य बँकेच्या कोल्हापूर शाखेसाठी शाखाधिकारी, अधिकारी, लिपिक यांची नियुक्ती करणे आहे. त्यासाठी B Com, M Com, M B A, C A, I C W A, G A I I B अर्हतेसह सहकारी बँकेतील कामकाजाचा अनुभव व प्रभावी संगणक ज्ञान असणाऱ्या उमेदवारांचे थेट इंटरव्ह्यू मुलाखत घेण्यात येणार असून इच्छुक उमेदवारांनी शनिवार वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी उपरोक्त कोल्हापूर शाखा कार्यालयात सकाळी दहा ते दुपारी दोन या कालावधीत कागदपत्रांसह उपस्थित राहावे. तत्पूर्वी आपली नोंद उपरोक्त अधिकारी यांच्याकडे करावी. या अधिकाऱ्यांचा नंबर देण्यात आलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर, यांच्याकडे तुम्ही तुमची जी नोंद आहे ती करू शकता. इच्छुक उमेदवार त्याचबरोबर वीस एप्रिल रोजी जी मुलाखत आहे, या मुलाखतीसाठी जे कागदपत्र आहेत महत्त्वाचे, त्यासोबत उपस्थित राहणे आवश्यक आहे. अशा पद्धतीने लातूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडसाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.